वीटभट्टीच्या कारणावरून महिलेचं अपहरण झाल्याप्रकरणी पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलं.
याबाबत हकीकत अशी, राजश्री अनिल बारसे राहणार होटगी स्टेशन तालुका दक्षिण सोलापूर यांचं दीपक उर्फ प्रदीप बोरगावकर यानं वीटभट्टीच्या कारणावरून दिनांक चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता राहत्या घरापासून गाडीत नेऊन अपहरण केलं. आठ दिवस बंद खोलीत डांबून ठेवलं. राजश्री बारसे यांनी एकशे बारावर फोन करून पोलिसांना मदत मागितली. घटनास्थळी पोलीस येऊन संबंधित महिलेला आणि वीटभट्टी मालक प्रदीप बोरगावकर यांना होटगी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. त्यानंतर त्या महिलेच्या पतीला बोलावून घेऊन उलट त्याला मारहाण करून दहा हजार रुपयांची मागणी केली. वीटभट्टी मालकावर कुठल्याही पद्धतीची कारवाई न करता त्याला सोडून दिलं. याविषयी युवा भीमसेना आक्रमक झाली असून संबंधित पोलीस अधिकारी आणि वीटभट्टी मालकावर कारवाई करून पोलिसांना निलंबित करण्यात यावं, अन्यथा उग्र पद्धतीचं आंदोलन करू असा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी दिला.
ರಾಜಶ್ರೀ ಅನಿಲ್ ಪಾರ್ಶೆ वीटभट्टी ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ಅವ್ರು ಅಲ್ಲಿದ್ದು ಬಂದು ನಮ್ಗೆ ಎತ್ಕೊಂಡು ಒಯ್ದಾರಿ. ಎಂಟು ದಿನ ಒಯ್ದು ಖೋಲ್ಯಾಗ ಕುಲುಪು ಹಾಕಿ ಬಂದ್ ಮಾಡಿ ಇಟ್ಟರು. ಬಂದು ನನಗೆ ಹೊಡಿತಂದು ದಬಾಣಿ ಕೊಟ್ಟರು ಅವರು. ಕೂಳು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ನೀರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ ರೀ. ಒಂದು ನನ್ನ ಮಗನಿಗೆ ತೊಗೊಂಡು ಓಡಿ ಓಡ್ಸ್ಕೊಂಡು ಒಯ್ದು ಕಿಶಂದ್ರ ನನಗೆ ಹೊಡೆದಾರ. ಹೊಡೆದ ಕಿಶಂದ್ರ ಹಿಂಗಿನ ಹಿಂಗೆ ನನಗೆ ಕಿಣ್ಕ್ಯಾಗ ಮೊಬೈಲ್ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಮೊಬೈಲ್ ಕಸ್ಕೊಂಡಿರು. ಕಸ್ಕೊಂಡು ಬಳಿಕ ನಮ್ಮ ಮೊಬೈಲ್ ಡೈರೆಕ್ಟ್ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚೋಣ, ಅವ್ರು ಬಂದು ನನಗೆ ಒಯ್ದಾರ. ನನ್ನ ಕೈಲಿನೇ ದಹ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ತಿಂದಾರ, ಅವ್ರು ಏನೂ ಮಾಡಿಲ್ಲ.
मला आमच्या ही करावं वाटतं आहे तसं पोलिस आम्हाला मदत करावं म्हणून असं हे केलं होतं बायकोनं. त्यांनी काय मदत केलं नाही, त्याच्यावर काय केस केलं नाही, काय नाही त्या मालकावर. आणि त्या मालकाला सोडून दिलं. त्या मालकाला दमदाटी करून मलाच पैसे भरायला लावला. पुन्हा तिथं पोलीस स्टेशनमध्ये दहा हजार रुपये भरलं मी. दहा हजार रुपये भरून संध्याकाळी जाताना मला पोलिसांना मारलं पट्ट्यानं. मग ह्याच्या पुढं काय करायचं ते कारवाई तुम्ही त्या मालकावर करू शकता.
ಧನ್ಯವಾದ.
जर सामान्य माणसाला न्याय तुमच्याकडनं मिळत नसेल तर माणूस जाणार कुठे? माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना माझी निवन विनंती आहे की या प्रकरणावर सखोल चौकशी करून या ठिकाणी जे असणारे संबंधित कर्मचारी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं आणि तो जो कोणी भट्टीचा का मालक आहे त्या मालकावर कठोर कारवाई केली पाहिजे. या ठिकाणी मला असं मला असं वाटतं आहे की व्यवहार हा नवऱ्याचा होता तर महिलेला नेऊन त्या ठिकाणी डांबून ठेवायचा काय म्हणजे संबंध आहे? ठीक आहे, ह्यांनी उचल घेतली आहे, उचल देणं आहे, कामाला येणं आहे, हे काय गोष्ट म्हणजे व्यावहारिक गोष्ट आहेत. परंतु या ठिकाणी या महिलेला घेऊन जाऊन त्याच्या मुल जवळपास हे पाच वर्षाचा मुलगा आहे, त्या महिलेला आणि ह्या मुलाला घेऊन जाऊन डांबून ठेवून त्या ठिकाणी जेवण न देता डांबून ठेवलं तर हे म्हणजे खरोखर ही गुंडशाही चालू आहे. तर प्रशासनाला माझी या माध्यमातून विनंती आहे, असे प्रकार घडण्यावर गंभीर चौ म्हणजे सखोल कारवाई होणं गरजेचं आहे.
जर येणाऱ्या एक पंधरा दिवसात या प्रकरणावर जर कारवाई नाही झाली तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन माननीय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आम्ही ह्या परिवाराला सोबत घेऊन उग्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे.